देवीच्या पूजेसाठी लागणारं सामान आणलेलं आहे. तर फळं आणि विड्याची पानं आणि खायचं थोडं सामान आहे. केळीचे वेफर्स आणि बटाट्याचे चिवडा. बाहेरचे कपडे आत घेतलेले आहेत वाळलेले, ते आता घडी करून व्यवस्थित ठेवते. आता कपड्याचे सॉर्टिंग करून ठेवलेले आहेत, घड्या करून ठेवलेल्या आहेत. माझा ड्रेस एकीकडं, अन्वीचे चड्डे एकीकडं, अन्वीचे फ्रॉक एकीकडं काय असतील ते. आता हे व्यवस्थित कपाटात लावून ठेवते मी. देवी महालक्ष्मीची पूजा संपन्न झालेली आहे. मागच्या व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणेच लक्ष्मीची पूजा केलेली आहे. इथं फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे देवीला आणि गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आहे. समोर रांगोळी काढलेली आहे, दिवा अगरबत्ती लावलेली आहे, देवीला प्यायला पाणी ठेवलेलं आहे. अशा
तर इथं कापूर पण लावलेला आहे, दिवा अगरबत्ती केलेली आहे.
कापूर पण लावलेला आहे.
अशी आहे आजची महालक्ष्मी देवीची पूजा. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा नक्कीच.
काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटी तूप घेतलेलं आहे.
तूप आपल्याला एवढं काय लागणार नाही आहे, तरी पण आपण लागेल तसं घालू.
अशा प्रकारे आपल्याला साहित्य लागणार आहे. सर्वप्रथम आपण कढईत तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळून घेऊ. तूप चांगलं वितळल्यानंतर त्यात ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. जास्त पण तळायचे नाहीत, अगदी लाईट कलर येऊपर्यंत तळायचं आहे. झालेले ड्रायफ्रूट्स आता हे काढून घेऊ व्यवस्थित.
ड्रायफ्रूट भाजलेलं तूप होतं ते गरम झालेले आहे, त्यातच रवा टाकून घेऊ आणि एकसारखा हलवून घेऊ. एकसारखा झाऱ्यानं हलवत रवा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, नाहीतर रवा करपू शकतो. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे इथं. हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथं एकसारखा हलवत रवा भाजून घ्यायचा आहे, नाहीतर रवा करपू शकतो.
हलवून घ्यायचा आहे थोडा वेळ. इथं रवा जरा भाजलेला आहे, अजून थोडं तूप टाकून घेऊया तव्यात, थोडं भाजून घेऊ.
हा रवा एकसारखा भाजून घ्यायचा आहे आणि आता त्यात 1 चमचा बेसनचं पीठ घालायचं आहे. ते पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. बरोबर 1 चमचा बेसनचं पीठ घातलं यात. तर या रव्याबरोबर भाजून घ्यायचं आहे परत. त्यामुळं आपला शिरा घट्ट व्हायला मदत होईल आणि टेक्चर पण शिऱ्याला चांगलं येतं. हे पण या रव्याबरोबरच भाजून घ्यायचं आहे. आता यात ज्या वाटीनं रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं 3 वाटी पाणी टाकायचं आहे यात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
रव्यातल्या गाठी असली तर गाठी पण फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित गाठी फोडून घेऊ रव्यातील आणि एकसारखा रवा फिरवून घेऊ.
एकसारखा हलवत राहायचा रव्याला. आता ह्याच्यात ड्रायफ्रूट टाकू. हे पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. बघू शकताय कलर पण चांगलेला आलेला आहे. स्टेजला आपण 1 वाटी साखर घालून घेऊ शिऱ्यात.
साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता साखरेमुळे शिऱ्याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. तुम्ही हवं असलं तर त्याला केशराच्या काड्यासुद्धा घालू शकता शिऱ्यात, म्हणजे शिऱ्याला कलर चांगला येतो. त्या बऱ्यापैकी शिऱ्यातलं साखरेचं पाणी आटलेलं आहे. आता त्यात थोडंसं तूप घालून घेऊ. अंदाजे टाका तुम्ही तूप, म्हणजे शिरा खायला चांगला वाटतो आणि शिऱ्याला चांगली चमक पण येते.
हे तूप या शिऱ्यामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता शिरा कढईत सोडायला लागला आहे पहा. हा म्हणजे आपला शिरा तयार झालेला आहे. असा खाली पडला पाहिजे शिरा. शिराला चांगली चमक पण आलेली आहे. आता आपल्याला शिरा चांगला तयार झालेला आहे. पहा, इथं गॅस बंद करते मी. शिरा सुटत आहे लगेच, असा लगेच खाली पडत आहे.
इथं देवीचा नैवेद्य काढून ठेवलेला आहे. इथं देवीला आज केलेला शिरा, वरण भात, दही भात, चपाती, वटाणा आणि बटाट्याची रस्सा भाजी असा नैवेद्य दाखवत आहे देवीला.
लावलेली आहे. पूजा वाचून झालेली आहे. नैवेद्य पण दाखवलेला आहे. आरती पण इथं केलेली आहे. आरती खाली ठेवली आहे. आरती खाली ठेवलेली आहे, वर जागा नाही म्हणून. कापूर पण लावलेला आहे. आजची अशी महालक्ष्मीची पूजा आहे. आमची अन्वी पहा जेवत आहे इथं, वरण भात खात आहे मस्तपैकी.
इथं लसूण आणि बटाटे आणलेले आहेत. आता हे व्यवस्थित जागच्या जागे लावून ठेवते. आणि इकडं सुपात गाजर आणि पालकाची भाजी आहे.
वांगी, मेथी आणि फ्लावर पण आणलेला आहे इथं. हे आता व्यवस्थित जागच्या जागेला ठेवते मी.
आजचा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला कमेंट पण करा.